Phaltan येथील उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या महिला डॉक्टरनी आत्महत्या केली होती आणि यावेळेला त्यांनी हातावर एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती. या सुसाईड नोटमधील जे महत्त्वाचं नाव होतं ते prashant bankar याचं होतं आणि प्रशांत बनकरला आज पोलिसांनी अटक केलेली आहे. आत्ता prashant bankar याच पोलीस अ, phaltan प-, शहर पोलीस ठाण्यामध्ये लॉकअपमध्ये आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही वेळानंतर प्रशांत बनकरला, अ, या ठिकाणाहून पोलीस जे आहेत ते कोर्टामध्ये घेऊन जाणार आहेत आणि एकूणच कोर्ट पुढचा काय आदेश देत आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. मात्र यामधली दुसरी महत्त्वाची बाब सांगायची झाली तर, अ, या ज्या महिला डॉक्टर आहेत यांनी, अ, जे त्यांच्या हातावर जी सुसाईड नोट लिहिली होती त्यातलं दुसरं नाव होतं P S I Gopal Badane आणि या पी एस I Gopal बदनेला अजून अटक झालेली नाहीये. P S I Gopal Badane हा अजूनही फरार आहे, यामुळे याला कधी अटक होणार असा प्रश्न सुद्धा या ठिकाणी, अ, संबंधित, अ, ज्या ज्यांनी, अ, आत्महत्या केली त्यांचे कुटुंबीय विचारताना पाहायला मिळत आहेत. मात्र आत्ताची अपडेट सांगायची झाली तर prashant bankar याला काही वेळात कोर्टात हजर केलं जाईल आणि पुढं कोर्ट काय आदेश देत आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news eighteen Lokmat, Phaltan, Satara.